नमस्कार. CNG गॅसवर आधारित जनरल नॉलेजचे प्रश्न. CNGचा पूर्ण अर्थ काय आहे? Compress natural gas. CNG मुख्यतः कोणत्या वायूने बनलेला असतो? मिथेन. CNG कोणत्या स्वरूपात साठवता येतो? उच्च दाबाखाली संकुचित वायू स्वरूपात. CNGचा वापर प्रामुख्याने कुठे केला जातो? वाहने, टॅक्सी, बस, ऑटो रिक्षा इंधन म्हणून. CNG gas प्रदूषणाच्या दृष्टीने कसा आहे? स्वच्छ व पर्यावरणपूरक इंधन. भारतातील पहिलं CNG वाहन कोणत्या शहरात सुरू झालं? दिल्ली. CNG इंधन ज्वलनशील आहे का? होय, पण पेट्रोलपेक्षा सुरक्षित. CNG वापरणाऱ्या वाहनांची कोणती उपकरणं उपलब्ध सवलतीत जातात, उपकरणं बसवली जातात? CNG kit. CNG गॅसचे घरगुती वापरासाठी पर्याय कोणता आहे? PNG, pipe natural gas. CNG आणि LPGमध्ये मुख्य फरक काय? CNG वायू स्वरूपात असतो, LPG द्रव स्वरूपात साठवता येतो. भारतात CNGचे वितरण कोणत्या कंपन्या करतात? IGL introduction gas limited. CNG वाहन.